बांधकाम क्षेत्रातील एक मानबिंदू म्हणजे अजय सिंह व्ही देसाई. शहराच्या मध्यवस्तीत पूर्णत्वात येत असलेला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे इलिझा पार्क. संपर्क 9822133444.
जिल्हा परिषदेच्या सभेत बदलीसह रिक्त पदावरून गदारोळ. kolhapur जिल्हा परिषदेच्या आज मंगळवारी झालेल्या सर्वसाधारण सभेत अनेक मुद्द्यांवर जोरदार चर्चा झाली. कर्मचाऱ्यांच्या बदल्या आणि रिक्त पदावरून सभागृहात मोठा गदारोळ झाला.
अध्यक्ष महोदय, पूर्ण जिल्ह्यामध्ये समानता एक रेशो ठेवा.
आज झालेली सभा म्हणजे नुसतंच चर्चेचं गुऱ्हाळ असतं असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतीसह अनेक बाबींचे नुकसान झाले. यावर सदस्य विजय भोजे यांनी एकरी 1 लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी माजी बांधकाम सभापती हंबीरराव पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर, अमरीश घाडगे, उमेश आपटे, प्रसाद खोबरे, माजी अध्यक्ष बजरंग पाटील, माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, राहुल आवाडे यांनी नुकसान भरपाई मिळण्याबाबत ठराव करण्याची मागणी केली. त्यानंतर आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना कोविड योद्धा म्हणून प्रमाणपत्र देण्याचा विषय सभागृहात येताच सदस्यांनी दंगा केला. यावेळी अध्यक्ष राहुल पाटील व मुख्य कार्यकारी अधिकारी संजय चव्हाण यांनी सदस्यांची समजूत काढून सदस्यांना शांत केले. दरम्यान सदस्य कल्लाप्पा भोगन हे चंदगड तालुक्यातील प्रलंबित प्रश्न मांडत असताना सदस्य राहुल आवाडे आणि भोगण यांच्यात खडाजंगी झाली.
तर आता जिल्हा परिषदच्या जीबीमध्ये ठराव घ्या, पण पूर्ण 12 तालुक्यामध्ये इक्वल डिस्ट्रीब्युशन करा सीओ साहेब, आणि चंदगडला न्याय द्या. न्याय देण्याबद्दल काय नाही. इथं चंदगड भवन झालं त्यावेळी फुल नाही फुलाच्या पाकळी तर प्रत्येक जणाला परंतु अशा पद्धतीने जर चंदगड kolhapurचे दोन तुकडे करणार असाल तर आम्हाला या ठिकाणी मान्य नाही आहे.
हे बघा, आम्हाला सभागृहानं दिलेली मंजुरी आहे. हे बघा राहुल दादा, तुम्ही ऐकून घेतला नाही, पुढचं बोललेला ऐकून घ्यायला पाहिजे होता.
मान्य नाही आहे.
विषय सांगायला लागलोय, गडहिंग्लज जिल्ह्याविषयी विषय सांगायला लागलोय.
अरे भोजे साहेब, असं कसं म्हणताय?
अहो, घटनेत हे बघा, घटनेत तरतूद आहे, घटनेत तरतूद आहे.
काही विषय असतील, काही विषय असतील.
बदली व रिक्त पदांच्या मुद्द्यांवर सदस्यांनी प्रशासनाला अक्षरशः धारेवर धरलं. यावेळी सदस्य विजय बोरगे यांनी कुस्तीच्या मॅटचं काय झालं हा विषय लावून धरला आणि प्रश्नांचा भडीमार केला. त्यानंतर सदस्य भगवान पाटील, माजी समाज कल्याण सभापती स्वाती सासने यांच्यासह महिला सदस्यांनी मतदारसंघातील कामकाजाबाबत प्रश्न विचारले.
उपाध्यक्ष जयवंत शिंपी, महिला बालकल्याण सभापती शिवानी भोसले, शिक्षण सभापती रसिका पाटील, बांधकाम सभापती वंदना जाधव, समाज कल्याण सभापती कोमल मिसाळ यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. News Marathi 24साठी कॅमेरामन युवराज राऊतसह सुरेश पाटील, kolhapur.